दादा, मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर अ, म्हणजे या असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची अ, भूमिका स्वीकारली.
काय तुला काय त्रास होतो? तो माझा अधिकार आहे, मी काय स्वीकारावं. मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे, तुला काही त्रास आहे? लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कोणाला करायचं, काय करायचं. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे, आम्हाला कामाची आवड आहे, संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे. आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्त्वाचा कारखाना आहे. त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच सदोतीस गावं आहेत. छत्रपतीला तर इंदापूर बारामती दोन तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, सोमेश्वरला बारामती पुरंदर खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे. आणि मी इथलं पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय, त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे. आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्याकरता उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
छत्रपतीप्रमाणे दादा, जर माळेगावची ब- निवडणूक बिन म्हणजे हे करण्याचा आपण का प्रयत्न केला जात नाही?
माझी तुम्हाला विनंती आहे की जे आता झालंय ते उकरून काय काढून उपयोग आहे. आता आज मतदान होतं आहे, ब वर्गाचे प्रतिनिधी इथं मतदान करतायत, बाकीच्या सदुस सदुसष्ट ठिकाणी इतर मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करतायत. मला असं वाटतं की हा प्रश्न आत्ता विचारण्याची वेळ नाही आहे, एकदा मतदान होऊ द्या, त्याच्यानंतर आपण ह्याबद्दलची विस्तृतपणे चर्चा करू. वाटल्यास तुम्ही माझी मुलाखत ठेवा, त्या मुलाखतीला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.